स्वप्नील दप्तरे यांची मोठी बहीण. आज मला हा विषय कळाला इकडे असं असं झालंय, तर मी आली इथे, बघितलं, सगळ्यांचा विचार घेतले, गावकऱ्यांनी सांगितलं. त्यांचं एक प्रश्न झाला की दुसरा पडतोय, दुसरा झाला की तिसरा पडतोय. ठीक आहे, तेही मान्य आहे. पण आज माझ्या भावाला आज त्याची आर्थिक परिस्थिती नसताना त्यांनी कुठून तरी पैसे कर्ज काढून पाच पैसे आणले, बिचाऱ्याचं सुरुवात काम झाली नाही तर आजूबाजूवाले विहिरीवाले देवाचं नाव केलं पुढे, पण आहे खरी यांची मजा करायची, कारण ह्यांचं पाणी कमी व्हायला नको. हे सगळं आजूबाजूच्या लोकांनी त्रास द्यायचं काम चालू आहे. आजूबाजूच्या, हा म्हणजे आजूबाजूचे, मी पर्सनली नाव नाही घेऊ शकत, पण हे त्रास द्यायचं काम चालू आहे.
स्पेसिफिक कुणाचं नाव नाही घेत आहे.
आज माझे वडील आजारी आहेत, आई आजारी आहेत. आज माझी हा आईला माझा एक कॅन्सरचा विषय आहे तिचा, पण ती एवढं टेन्शन मध्ये असते रोज रोज.
आईला काय सांग त्यांना.
हे गावकरी आज ह्या साहेबांना घेऊन ये, उद्या त्या साहेबांना. जर ह्या चौघांमुळे कोणाला काही झालं, स्वप्नील दप्तरे, सीताराम दप्तरे, संगीता दप्तरे आणि अक्षदा दप्तरे आणि त्यांची छोटी मुलगी आहे, ह्या चौघांना जर काही दुखापत झाली तर याला सरळ सरळ कारणीभूत ग्रामपंचायत अलदरेमधले जे गाव आता बोलतात इथे उभे आहेत सर्जनवाडी, त्यांनी जबाबदारी घ्यायची त्याची. त्यांना काय झालं तर जीवाला, मग त्याची जबाबदारी ह्या लोकांनी घ्यायची, याची भरपाई.
बरं, फर्स्ट मीटिंग घेतली, मीटिंग मध्ये बोलले की दोन दिवसांनी आम्ही निर्णय देतो.
मीटिंग झाली, मीटिंगला बोलले थांबा. अरे ठीक आहे ना, दोन दिवसांनी निर्णय देतो.
दोन दिवसांनी अजून किती दिवस थांबायचंय?
किती दिवस झाले बिचारे मशिनरीवाले थांबत नाही ना, त्यांना तर जायचंय ना पुढे.
आज मशिनरी येऊन थांबल्यात, रोजचं एवढं रेंट भरावं लागतंय त्याचं.
ते कशाला आमच्या तुमच्या गावची भांडणे आम्हाला जाऊ द्या, आम्हाला रिकामं करा. हे मुद्दामून थांबवणं. अरे निर्णय द्या, ग्रामपंचायत आलाय तो, त्याच्याकडे दाखलेत की मी तलाठीचा दाखला आणलाय, तहसीलदार दाखलाय, हे चुकीचं दाखवतात की आमचा झरा कमी झालाय.
बरं, ह्यांच्या बऱ्याचशा गोष्टींना आम्ही बऱ्याचशा गोष्टींना आम्ही सहमत व्हायला सुद्धा तयार आहे, तरी त्यांचं काही ना काही कारण देऊन नाहीच म्हणतायत, विरोधच करतायत प्रत्येक गोष्टीला.
देतो ना पाणी, देतो तुम्हाला प्यायला, तुमच्याकडून पैसे नाही घेत, पाणी देतोय प्यायला. विहीर तुमच्या जागेत नाहीये, बरं ती हद्द पण इकडे नाहीये आपली, हद्द पण आहे पिंपळगाव सिद्धनाथकडे येते काहीतरी. मग तरीही मानसिक त्रास देत. हे मानसिक त्रास एवढं, माझे वडील आता आजारी आहेत, मानसिक त्रास नेहमी रोज रोज डेली यांचे फोन येणार, सकाळ संध्याकाळ दुपार. काय कारण बाळ त्यावेळेस तुम्हाला त्रास नाही झाला, त्यावेळेस विहिरींचा त्रास नाही झाला, त्यावेळेस अशा मिटिंग कधीच झाल्या नाही. मी ह्या गावातलीच आहे,
सर एकच मिनिट बोलतो. एक तर हा एक तर हा व्यक्ती शेतकरी कर्जबाजारी आहे, त्याच्यात जर अशा तो कर्ज काढून तो विहीर खणतोय, हा त्याच्यात जर अडचणी आल्या त्याने करायचं काय? उद्या त्याच्या तो उद्या काही पण कर्जबाजामुळे तो काही पण करू शकतो.
जबाबदार हे लोक ठेवणार मी, मी जबाबदार ह्या लोकांना घेणार.
एक एक प्रकारे आत्महत्या पण होऊ शकते अशा प्रकारे.
होऊ शकते, होऊ शकते.
त्यासाठी काहीतरी शासनाने किंवा तुम्ही हे करावं हीच विनंती, बाकी काय नाही.
मगाशी ते बोलले की आजूबाजूच्या विहिरींच्या विहिरी खणल्यामुळे काहीच त्रास झालेला नाहीये. जर काही त- पाण्याला वगैरे काही प्रॉब्लेम आला असता तर ते बोलले असते, पण आता काहीच प्रॉब्लेम आला नाही. मग आता का बोलतायत?
आलंच नाहीये तरी पण अजून आताच का सुरुवात केली यांनी?
जेव्हा प्रॉब्लेम येईल तेव्हाच बोला ना.
बोलले काय प्रॉब्लेम आला का?
तिथून पुढे आम्ही जबाबदारी घ्यायला तयार आहे, पाणी द्यायला तयार आहे, मंदिराची व्यवस्था करून द्यायला तयार आहे. मग यांना प्रॉब्लेम काय? भावना तुमच्या आहेत देवाशी, तशा आमच्या पण आहे देवाशी. आम्ही पण भावना देवाशी अटॅच आहे ना.
ऐका जरा, मी काय म्हणतो,
आम त्यांचं जसं ग्रामदैवत आहे तसं आमचं पण ते ग्रामदैवत आहे. आमच्या तर आमच्या तर बांधाशी अं, देवाचं मंदिर आहे.
आम्ही रोज पाणी प्यायला इथूनच जातो घेऊन.
आम्हाला तर पहिलं कोणतंही काम करायचं असेल तर आम्हाला पहिलं त्याच देवाचं प- नारळ फोडायला लागतो, पा- दर्शन घ्यावं लागतं, त्यावेळेस आम्ही कामाला सुरुवात करतो कोणत्या पण.
पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही इथे येतो शेती आल्यानंतर.
मग आम आम्हाला पण ते देवाशी अटॅचमेंट आहे ना, यांना जशी आहे तशी आम्हाला पण आहेच ना.
मानसिक त्रास द्यायचं काम चालू आहे थोडक्यात. हा. मानसिक त्रास देतात, खूप मानसिक त्रास देतात गावकरी लोक, खूप म्हणजे ना आज ते कसे कष्ट करून उभं केले त्यांनी आणि त्यांचं
बरं, ज्यांनी ज्यांनी काम घेतलं, ज्यांनी काम चालू ज्यांनी विहिरीचं काम चालू करायला घेतलंय त्यांनी स्वतः सांगितल्या ह्या गोष्टी की त्यांनी शेजारी पाजारी दुसऱ्या गावांमध्ये जिथे विहिरीची कामं केलीत तिथे कुठेच काहीच प्रॉब्लेम नाही आला मंदिराला, ते एकदम स्लो.
सांगितले घराच्या बाजूला घेतलीये
कुठली
घराचं
सोमतवाडीमध्ये जे त्यांनी जे काम केलं तर ते जे कंट्रोल ब्लास्टिंग करतात ते साहेब, साहेब तुमच्याशी पण मी त्यांचे बोलणं करून दिलंय की ते कंट्रोल ब्लास्टिंग करतात ते.
नाही, कुठलंही करणार काय बोलले ते.
आज ते बोलतात की वन टाइम मध्ये पूर्ण फाईट उडत नाहीत, एक एक पॉईंट उडतो आणि त्याची जबाबदारी आम्ही पूर्ण इथे जाळी मारून घेणार आहे. म्हणजे कुणाला त्रास नको आहे. आज इथं लोक येतात, पाणी येतात, आम्ही इथं पूर्ण जाळी मारून मगच फाईट करणार आहे. आम्ही तसं विरहित कोणतंही काम करणार नाहीये. फक्त मला एवढं म्हणायचं की हे म्हणतात की विहिरी याचं पाणी जाईल, झऱ्यांचं पाणी जाईल, बाकीच्या विहिरी झाल्या त्यावेळेस काय अडचण आली, झाल्यानंतर अडचण नाही ना आली, मग माझी अजून होऊ द्या ना, अडचण आल्यानंतर मग माझ्याशी बोला ना. पण आज मला ते अडवतायत आणि मी ते लेखी दिलेलं आहे साहेब. तर मला मला फक्त एवढा साहेब, मला आज शासनाकडे मागणी आहे की मला आज पिण्याचा पाण्याचा त्रास आहे, आज तेवढा सॉल्व्ह करावा. आणि मी म्हणतो यांना की मला तीस चाळीस फूट नसावी, आज मला पंधरा ते वीस फूट जरी यांनी परमिशन दिली तरी माझी मान्यता आहे की मला तेवढी तेवढी फूट विहीर करून द्यावी. आणि माझं आजही घरात जर गेलं तर पाण्याची माझी, मी आज जार जार घेऊन येतोय, रोज विकत पाणी आणतोय.
आणि घरातले सगळे आजारी आहेत, सगळे आजारी आहेत.
आज सर सर्व पोरं वगैरे आजारी पडलेले आहेत, सूट होत नाही.
जारचं पाणी आम्हाला सूट होत नाही, सगळ्यांना सर्दी खोकला, लहान मुलांना जुलाब चालू आहेत, हे सगळे आजार चालू आहेत. आज घरातले, आज चारही घरांमधली आमची जी मुलं आहेत त्यांना सर्दी खोकला ताप जुलाब ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत पाण्यामुळे, जारच्या पाण्यामुळे.
पाण्यामुळे सोय करतोय तर ते आम्हाला बघवत नाही.
पाण्याची सोय करतो तर तेही आम्हाला हे मान्य करून देत नाहीयेत गोष्टी.